अगदी चांगला खेळ दर्शनचा पाहायला मिळाला आहे आणि दर्शन ठरले त्या सामन्याचे प्लेअर ऑफ the match. हे झालं असेल मॅटर, आवाज वाढवा चला मायकाचा.
हे कोण करतंय?
मी कमलाकरजी पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ the मॅचचा किताब वितरित करूया दर्शन यांना. चांगला खेळ दर्शनचा आपल्याला पाहायला मिळाला आहे. अगदी सामना आपण एन्जॉय करणार आहोत मैदानाच्या आतमध्ये. हॅलो, आवरे गावातील आमच्या आदरणीय सन्माननीय संतोषजी भोईर आणि त्यांच्या समवेत सोहम भोईर आपणास विनंती, आपण मंचकावरून स्थानापन्न व्हायचं आहे. संतोष पाटील स्वयं भोईर आपणास विनंती, आपण मंचकावरून स्थानापन्न व्हायचं आहे. संतोषजी पाटील ग्रामपंचायत सदस्य आवरे आपणास विनंती, आपण मंचकावरून स्थानापन्न व्हायचं आहे. काही मान्यवरांचा तापखाना खेळायला सुरुवात होतो आहे. अगदी पहिल्याच बॉलवर जल्लोष केलाय इथून.
धने
अनंतजी पाटील विभाग प्रमुख आपणास विनंती, आपण मंचकावरून स्थानापन्न व्हायचं आहे. अगदी कोलीकोपर टीमला पहिला धक्का बसला जातोय, पहिला ब्रेक थ्रू मिळाला आहे. अगदी पहिल्याच बॉलवर धनेश कामोटकरनं मोठी सफलता संपादित केली आहे.
गोविंदा पाटील.
तसेच मी विनंती करतो दीपकजी भुईरांना की आपण व्यासपीठाच्या प्रेक्षकांमध्ये न राहता व्यासपीठावर येऊन आपण या सामन्याचा आनंद घ्या. अगदी ग्रामपंचायत सरपंच दीपकजी भुईर मोठी जुई,
अमोल पाटील आला स्ट्राईकला.
अमोल पाटील नवीन फलंदाज येताना पाहायला मिळतील. कोलीकोपर टीमचे हार्ड हिटर फलंदाज अगदी प्रामुख्यानं वन डाऊनच्या भूमिकेमध्ये येताना पाहायला मिळाले आहेत.
अमोल पाटील आजच्या रात्रीत आमच्या समवेत समालोचनाच्या भूमिकेमध्ये अक्षय पाटील सर. हिंदी मराठीचं चांगलं समीकरण, चांगलं मिश्रण. धनेश यावेळेला आल्या आल्या स्विच हिटचा प्रयत्न, गॅप सिलेक्शन पाहायला मिळतोय. दोन क्षेत्ररक्षकांना भेदून चेंडू चाललाय थर्ड मॅन रिजनला. जितेश भोईर तिथे पळताना पाहायला मिळतील. दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. दोन धावा अर्जित. बस अरे दिसेल तुम्हाला. मी तेच बोलतोय, एक विक्रम होणे. पहिला कोणतरी भेटला तर झालाय ऐकून आमचा, तो तो आम्ही साहेब बसतो. बाईच्या दोन घे, मी सांगते तुला. Thank you भाई. यावेळचा चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. अजयजी म्हात्रे यांचं शुभागमन झालंय. त्यांना विनंती करतोय आपण मंचकावरून स्थानापन्न व्हायचं आहे. यावेळचा चांगला फटका आपण पाहतोय. पाय मोडीत खेळून काढलेला फटका, चेंडू हवेत पाठमोरे झाले. दीप पाटील. दोन धावा येताना पाहायला मिळतील. दोन धाव्यानं संघ पुढे चाललाय. संघाची टोटल चार धावा धावफलकावर. चार चेंडूचा खेळ झालाय. धनेश कामोटकर. यावेळचा चेंडू अगदी अवे फ्रॉम बॉडी, शरीरापासून मागे फेकण्याचा प्रयत्न. चेंडू हवेमध्ये आहे, रिच लँडिंग. क्षेत्ररक्षक अगदी चाचप चाचपडताना पाहायला मिळतील. तत्वर पुनश्च एकदा इथून दोन धावा कंप्लीट करूया. टोटल सहा धावा धावफलकावर येतील. शेवटचा चेंडू, शेवटचा अस्त्र, षटक क्रमांक पहिलं. अगदी पहिलं षटक फेकलं जाते. तीन षटकांचा सामना असेल. यावेळचा चेंडू अगदी आपण पाहिलं तर माथ्यावर आढळताना पाहायला मिळतोय. आले आली इथून धाव येईल का? अति घाई केली पहा. अगदी एकाच रुळावर एसनो एसनो, टाळ्यांचा कडकडाट, शिट्ट्या कल्लोल, फलंदाज होतील इथून मात्र धावता धावता धावबाद.
हे ग ग्रामपंचायत सदस्य, चांदे ग्रामपंचायत सदस्य.
चांजे ग्रामपंचायत सदस्य आदरणीय सन्माननीय जयेश ठाकूर आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे. ग्रुप ग्रामपंचायत सदस्य चांजे.
उमंग आपल्याला थांबवते की प्रेक्षक वर्ग जरा ट्रॉफ्यांचे टेबल जवळ बसलेले आहेत तर पाडण्याची शक्यता आहे. तर विनंती असेल तिथे जे प्रेक्षक आहे ते बाजूला जरा थांबा. आपण नक्कीच क्रिकेटचा आनंद घ्या.
अजय म्हात्रे यांचे
अजय म्हात्रे यांच्या निकटवर्ती सनीदादा यांचं इथे शुभ आगमन झालं, त्यांचं देखील आपण करूया सहर्ष सहर्ष स्वागत. विनंती असेल सनीदादांना आपण या अतिथी कक्षामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. जयजी ठाकूर साहेबांना देखील विनंती असेल आपण या अतिथी कक्षामध्ये आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. आलेल्या पाहुण्यांचं पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीने हार्दिक हार्दिक आपण स्वागत करून पुन्हा एकदा कॉम बॉक्समध्ये आपण उमंगजी भोईर यांच्या समवेत जोडले जाणार आहोत. त्यांचा आवाज ऐकूया. मराठीतील अगदी आपण पाहतोय उत्कृष्ट असा आवाज त्यांच्या माध्यमातून ऐकूया.
धन्यवाद सर. गोलंदाजीसाठी दीप पाटील, अगदी एम पी एल मधील एक खूप मोठं नाव, बायकर मॅन. चला नेक्स्ट नेक्स्ट मॅच असेल यशदेवी दांडा विपक्ष समिधा नागाव. टॉससाठी आपण यायचं आहे प्रेझेंटेशन बॉक्समध्ये. ऑन स्ट्राईक एंडला अमोल पाटील चार धावांवर खेळतायत. यावरचा चेंडू मिड ऑफला, अगदी मी तर म्हणतो इथून मात्र कोलीकोपर टीमच्या नुसत्या गाड्या सुटल्यात. गाड्या अशा सुटतायत की त्या थांबण्यासाठी थेट ड्रेसिंग रूम मध्ये जात आहेत. प्रतुल अगदी फलंदाज बाद होताना पाहायला मिळत आहेत. प्रतुल नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतील. पंचेचाळ जर्सी नंबर पाहायला मिळतो त्यांचा.
चला याच दरम्यान अजयजी म्हात्रे चांजे सरपंच महोदयांना विनंती करतोय आपण या लगेचच तातडीने आपण आपला यथोचित मान सन्मान घेऊया. अगदी गोल्डन मॅन आमचे अजयजी म्हात्रे चांजेचे सरपंच. सरपंच म्हटलं की गावाचा प्रथम नागरिक, त्यांना बहुमान असतो. तो बहुमान घेत असताना आपण अजयजी म्हात्रे यांना सन्मान केला जाईल. त्यानंतर जयजी ठाकूर यांना विनंती असेल आणि मंदारजी म्हात्रे यांना व्यासपीठावर विनंती असेल. अतिथी कक्षामध्ये आपला सहर्ष सहर्ष स्वागत आहे. याच दरम्यान आमचे मुख्य आयोजक आमचे निलेश दादा घरत यांच्या शुभ हस्ते मात्र अजय म्हात्रे यांचा शुभ सन्मान केला जातोय. खरं तर चांजे सरपंच म्हणून त्यांची निवड जनतेतून झाली आणि गोल्डन मॅन म्हणून देखील दादांची या विभागामध्ये ओळख आहे. त्यांचा शुभ सन्मान इथे संपन्न होतोय.
एक धाव संख्या त्याला पाहायला मिळतोय. चांगला प्रयत्न यष्टीरक्षक अंकेश अगदी शंभर टक्के डेडिकेट दिले जाते आहे. पूर्णपणे भगवं वादळ मैदानामध्ये गोंगावलं गेलं आहे. प्रेक्षकांची अलोट तहादार गर्दी अगदी.
याच दरम्यान अजयजी म्हात्रे यांचे निकटवर्ती सनी म्हात्रे यांचा देखील शुभ सन्मान केला. चला आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आपला देखील शुभ सन्मान इथे आपण करूया. अर्थात आपण पाहतोय ही स्पर्धा आमदार सरपंच चषक दोन हजार पंचवीस स्पर्धा आणि या स्पर्धेच्या माध्यमातून प्रत्येक मान्यवरांचा आपण यथोचित मान सन्मान संपन्न करतोय. अजयजी म्हात्रे यांचे निकटवर्ती सनी म्हात्रे यांचा शुभ सन्मान इथे संपन्न केला जातोय.
आमचे मुख्य आयोजक निलेश गोवर्धन घरत साहेबांच्या शुभ त्या सर्व शुभ सन्मान अर्थी आपण पाहतोय भगव वस्त्र या हिंदू धर्माचं प्रतीक असा आपण पाहतोय भगव वस्त्र सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन हा सन्मान सनीजी म्हात्रे स्वीकारत असताना.
हलक्या हातानं चेंडूला स्टेअर केलाय. मिड विकेट काऊ कॉर्नर रिजनला तिथे क्षेत्ररक्षक उपस्थित. तत्वर एक धाव कंप्लीट केली जाते आहे. एक धावेनं प्रथमेश यांच्याकडे स्ट्राईक रोटेट केले आहे. स्विच हिटचा प्रयत्न, गॅप सिलेक्शन पाहायला मिळतोय. चांगलं क्षेत्ररक्षण प्रयत्न करतायत स्विच हिटचा, पण त्यांना यश मात्र मिळत नाही. टीम पूर्णपणे थोडी पिछाडीवर आली आहे. कोलीकोपर टीम दहा धावा धावफलकावर आल्यात. अठरा चेंडूंचा खेळ आहे. त्यामध्ये आपणास अगदी प्रतिस्पर्धी संघ पाहिलं तर या उरण पूर्व विभागामधील एक महान संघ, एक बलाढ्य टीम समवेत आपण खेळ करतायत. आकादेवी चॅम्पियन मोठी जुई. यावरचा चेंडू मिड ऑफला चाललाय. दोन क्षेत्ररक्षकांना भेदून चिरून चेंडू चाललाय गोलीच्या वेगानं आलाय आमदार चषकाचा हा दमदार चौकार.
चला याच दरम्यान अनंत पाटील चिरनेर विभाग प्रमुख यांचा देखील शुभ सन्मान इथे केला जाईल. अगदी त्यांची उपस्थिती देखील या कार्यक्रमाला प्रार्थनीय होती. असे आदरणीय सन्माननीय अनंत म्हात्रे अनंत पाटील साहेबांचा शुभ सन्मान इथे आपण संपन्न करतोय. चिरनेरचे आपण पाहतोय त्यांच्याकडे प्रमुख पद आहे आणि ते पदाचं काम करत असताना उत्कृष्ट कामगिरी त्यांच्या माध्यमातून होतोय. हा सन्मान त्यांचा केला जातोय.
नक्कीच सन्मान.
संतोष पाटील ग्रामपंचायत सदस्य अवरे यांना विनंती असेल, चला संतोष दादा आपण लगेच चला. ग्रामपंचायत सदस्य अवरे यांचा देखील शुभ सन्मान केला जातोय. आज सरपंचांची आणि सदस्यांची मांदी आली इथे पाहायला मिळते, कारण दादा स्वतः सरपंच आहेत. आज अर्थात आदरणीय सन्मान्य सोनल निलेश गरतताई सरपंच आणि त्यांचेच अर्थात आपण पाहतो होम मिनिस्टर निलेश गोवर्धन गरत दादा आयोजकाच्या भूमिकेमध्ये आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते इथे मात्र शुभ सन्मान केला जातोय. अवरे ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत असताना दादांचं काम चांगलं आहे आणि आज त्यांच्या कामाची पोहोच पावती म्हणून आज त्यांचा शुभ सन्मान आज आमचे आयोजक दादा करत असताना इथे पाहायला मिळतोय. अगदी त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आमच्या कार्यक्रमाची निश्चित शोभा वाढवतोय. आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय की सामन्यामध्ये थोडा व्यत्यय निर्माण होतोय, पण पाहुण्यांचं स्वागत होणं तेवढंच गरजेचं आहे. Over to com box.
धन्यवाद सर. दोन षटकांच्या समाप्तीनंतर तीन बाद चौदा. गोलंदाजीसाठी गोलंदाज प्रवीण कामोटकर. प्रयत्न केले जात आहेत. यावेळेस नटरंग स्टाईलनं खेळून काढलेला फटका लॉंग लेग रिजनला चाललाय. क्षेत्ररक्षक येत आहेत. दोन झाले का तीन?
आउटच नाही क्रीज.
हे काय रे, आउट दिला. अगदी फलंदाज T V umpire decision pending असेल. थर्ड अंपायर रिफर केलाय. अगदी डिसिजन पेंडिंग. थर्ड अंपायरच्या भूमिकेमध्ये सुरेश म्हात्रे सर मुलेखंड.
नाही पोचलाय, पण कुठला आउट तो बघतोय.
टी व्ही अंपायर पाहायला मिळतोय. कोणता फलंदाज बाद असेल आपल्यापर्यंत पोहोचवलं जाईल जरूर.
तर अजून एक डिश सांग.
थांब थांब.
योच होता याच्यावर क्रीजवर हाच होता. तुला पण
तो उठ बॅट उचलले का त्याने?
बॅट नाही उचलली.
नाही नाही उचलली.
हा
नाही उचलली.
मी काय ह्यो अजून पोचलाच नाही. ही बॅट तिथे आहे, टच पण झालाय, बॅट अप पण झाले.
हा हा.
हा कोण आहे?
धावा आहे का रनआउट आहे?
स्ट्राईकवाला,
क्रीजवर जो होता ना तोच
स्ट्राईक बॅट्समन, स्ट्राईक बॅट्समन
प्रथमेश बोल, प्रथमेश.
प्रथमेश.
Prathamesh.
तिथं क्रीज मध्ये ना हा पोचला नाही ना.
तो झाला बरोबर, बरोबर बाद झाला, बरोबर.
हा
इथून फलंदाज बाद झालेत Prathamesh. Prathamesh back to the pavilion. अगदी क्रिटिकल सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
दोन धावा नाही तरी.
तिसरी लावलं ना. तिसरा आउट.
यानंतर तुम्ही कराल ना.
कोण न्यू बॅट्समॅन
प्रथमेश आउट झाला ना?
अरे प्रथमेश आउट झाला. नवीन फलंदाज येथील करण, त्यात
करण का कुमार?
कमर करण पवार.
हा दोन धावा ना.
सोळा आहे ना?
दोन धावा येथील या आणि फलंदाज देखील बाद होतील.
करण पवार
दोन धावेनं संघ जाऊन पोहोचलाय सोळाच्या घरात आणि इथून नवीन फलंदाज मैदानामध्ये येतात करण पवार.
सोळा.
non strike.
Non strike एंडला असतील ते. सरळच्या दिशेला स्ट्रेट टू the bowler, झेल हातातून निसटलाय. एक धाव झाली आहे, एक धाव येते. हलवार टाळ्यांचा कडकडाट. सतरा धावा आल्यात.
Karan Pawar non strike.
इथून ऑन स्ट्राईक एंडला करण पवार, त्याला पावर दाखवावी लागेल.
नाही, करणनीच सिंगल काढली ना आता. आमच स्ट्राईकला आला आता.
पंचांचा इशारा, स्वेर मारा. It is a white ball. White बॉलला टोटल धावा येत्या धावफलकावर.
बघ आता ही ओव्हर
आठ
समोरच्या ब्लॅक स्क्रीनच्या जवळ प्रेक्षक बसले, त्यांनी तिथून उठायचं आहे, बाजूला बसा, डिस्टर्ब होत आहे फलंदाजाला विनंती असेल चला साईड स्क्रीनच्या बाजूला.
हा अडथळे येतात. आपण साईड स्क्रीनच्या समोरून थोडं साईड लावा. व्हाईट बॉल आलाय, पुन्हा एकदा स्वेर मारा.
हे आलता
इथून स्वेर मारणं संघ जाऊन पोहोचेल एकोणीस धावा.
म्हणजे आता डायरेक्ट पिच
एकोणीस धावा धावफलकावर येतात.
अगदी थंडी देखील आता वाढताना पाहायला मिळाली आहे. मागील काही दोन दिवसामध्ये थंडीचं खूप वातावरण पाहायला मिळालं आहे. अक्षरशः गुलाबी थंडी आणि त्या गुलाबी थंडीमध्ये गरमागरम सामना. चेंडू हवेमध्ये आहे, बराच वेळ चेंडू उंची जास्त आणि इथून चांगला झेल टिपलाय. फलंदाज बॅक टू the pavilion.
Catch कोण घेतली?
चांगला झेल टिपला जातोय. थोडंसं मात्र डीजेला ब्रेक दिलाय काही कारणास्तव. टॉससाठी मी विनंती करतो यशदेवी दांडा आणि त्यांच्या अगेन्स्ट खेळतील सम
स्वयं भोईर यांना विनंती करते, युवा सेना अधिकारी स्वयं भोईर आपण या, आपण शुभ सन्मान स्वीकारा.
समिता नागाव आणि यशदेवी दांडा टीमचे captain, invite to presentation box.
संयमजी भोईर साहेबांचा शुभ सन्मान करण्यासाठी विनंती करतोय आमच्या सरपंच महोदयांना. अर्थातच निलेश गोवर्धन गरज साहेबांच्या शुभ हस्ते इथे मात्र हा शुभ सन्मान इथे पाहायला मिळतोय. वस्त्र अलंकार, भगवा वस्त्र, सन्मान चिन्ह आणि अर्थात पुष्पगुच्छ देऊन हा सन्मान इथे केला जातोय. संयम भोईर साहेबांचा शुभ सन्मान इथे संपन्न होतोय. धन्यवाद, आपण आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत.
यावेळी चांगला फटका इनफिल्डच्या डोक्यावरून क्षेत्ररक्षक पळतात. थर्डमॅन क्षेत्रामध्ये चेंडू चाललाय, चेंडू थेट सीमा पार आलाय. चार धावसंख्येचा हा धम्माल आणि कम्माल चौकार. चार धावा मिळतील. चार धाव्याने टोटल ऑन स्कोरबोर्डला धावसंख्या जाऊन पोहोचते तेवीस धावा धावफलकावर येतात. चांगली क्वालिटी पीटीसीच्या माध्यमातून चांगलं कामकाज. आज कॅमेरामॅनच्या भूमिकेत संपूर्ण त्यांचे टेक्निकल टीम, त्यांचं देखील आपण स्वागत करूया. आजच्या रात्रीमध्ये आम्ही त्यांच्या समवेत आहोत. चार रात्री उरण तालुक्यात शेवे नगरीत आज त्यांची पूर्णपणे चांगल्या पद्धतीची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. हाय क्वालिटी आणि हाय टेक्नॉलॉजी. उरण पनवेल परिसरातील ही पहिली वाहिनी पाहायला मिळाली आहे पीटीसी. यावर देखील चांगला फटका आहे, चेंडू रडारमध्ये आलाय आणि त्याला पाठवलाय थेट मिड विकेट काऊ कॉर्नरच्या पार्किंग प्लॉटला आलाय षटकार. शेवटचा पुकार असेल पा. इथून मात्र समिधा नागाव आणि यशदेवी टीम दांडा इथून टोटल आल्यात. फायटिंग स्कोर एकोणतीस झाल्यात. तीस धावसंख्येचं आव्हान पेलवावं लागेल आकादेवी चॅम्पियन मोठीजुई टीमला. इथून मात्र याची नोंद घ्यायची आहे आणि तीस धावसंख्येचं आव्हान कशा रीतीने पेलवलं जाईल हे पाहण्यासाठी तुर्तास आम्ही ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, ऐकत राहा.
हे बघ, हे बोल जरा.
अगदी प्रेक्षक मायबापा ऑन स्क्रीनला आम्ही पाहतोय, तुम्ही अगदी पट्ट्याच्या पुढे आहात तर आपण पुढे व्हायचं आहे. ऑन स्क्रीनला प्रेक्षक आपल्याला पाहायला मिळत आहेत. तदनंतर ऑन स्क्रीनला आपले मान्यवरांचा अगदी उपस्थित मान्यवर निलेश दादा, त्यांचे संपूर्ण शिलेदार प्रमुख आयोजक करते. तदनंतर हे व्यासपीठ पूर्णपणे गजबजलंय मान्यवरांच्या अगदी पदर स्पर्शाने आज ही स्पर्धा संपन्न होताना पाहायला मिळते. एक संघ जातो, एक संघ आतमध्ये येतोय. शिस्त पद्धतीचा क्रिकेट आपण पाहतोय आज. खऱ्या अर्थानं enjoy the night, final night, final day.
माजी आमदार व सरपंच चषक दोन हजार पंचवीसचा थरार आपण अनुभवतोय. कुठे जाऊ नका, ऐकत राहा, पाहत राहा ही गोड स्पर्धा. तुर्तास मी ब्रेक घेतोय, आवाजामध्ये बदलाव करूया, हिंदी भाषेमध्ये जाऊया. अक्षय पाटील रावे, असा गेलो आणि असा आलो. धन्यवाद.
याच दरम्यान आपण पाहतोय ध्याना इव्हेंट, उरण तालुक्यातील नामांकित इव्हेंट ध्याना इव्हेंट यांच्या माध्यमातून देखील रोहनभाई पटेल त्यांचे मॅनेजिंग डिरेक्टर सीईओ आहेत, त्यांच्याकडून देखील या स्पर्धेसाठी शुभेच्छा आलेल्या आहेत. त्यांचं देखील आपण करूया विशेष धन्यवाद. मानाची, अभिमानाची, सन्मानाची स्पर्धा आणि या स्पर्धेला मात्र आज मात्र हा आमचा जो शामियाना ना तो गजबजला आहे. पाहुण्यांची उपस्थिती इथे आपण पाहतोय ना प्रचंड प्रमाणामध्ये. पाहुणे मंडळींनी मात्र अतिथी कक्ष जो आहे ना आज मात्र या पाहुण्यांच्या येण्यानं मात्र अतिथी कक्ष बहरलाय. आज त्याचं तेज मात्र या अतिथी कक्षाचं वाढलंय, कारण सर्व सन्माननीय सरपंच महोदय, सदस्य महोदय, सर्व आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी असतील, इतर पक्षांचे पदाधिकारी असतील, या सर्वांची मात्र उपस्थिती या उपस्थितीमध्ये आमचा हा मात्र व्यासपीठ असेल, अतिथी कक्ष असेल, मात्र त्याची शोभा वाढवण्याचं काम केलं आहे. त्या सर्वांचं तमाम पाहुण्यांचं मात्र पुन्हा एकदा आपण धन्यवाद मानतोय आणि पुन्हा एकदा आपल्याला मैदानावर घेऊन जाईल राष्ट्रभाषा हिंदीच्या माध्यमातून. चला, नाणेफेकीचा कौल करण्यासाठी दोन संघ, एक दांडा संघ आणि त्यांच्या विपक्षामध्ये खेळणारा आपण पाहतोय नागाव संघ. दोन्ही संघाच्या संघनायकाने आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी यायचा, नागाव आणि दांडा. ही ओव्हर संपायच्या आत जर आलात नाही तर दोन रनची आपला पॅनल्टी दिली जाईल. दोन्ही संघाच्या कर्णधारांना अगदीच स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे. दोन ओव्हरची मॅच असेल, सॉरी दोन ओव्हरची मॅच असेल, आपण लगेचच ही ओव्हर संपायच्या आत आपल्याला यायचं आहे, अन्यथा आपला दोन ओव्हरची मॅच खेळावी लागेल. दोन्ही कर्णधारांना विनंती असेल आपण तातडीनं आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी यायचं आहे. चलते मुकाबले की ओर, आपको मुकाबला देखने को मिलेगा ये दो टीमों के बीच. एक तरफ देखा जाए तो मोटी जुई और उसके खिलाफ खेलती हुई आपको कोपर टीम नजर आएगी. पहले तो यहाँ पे निर्धारित तीन ओवर में यहाँ पे उनतीस रन बनाए, तीस रन का टारगेट सेट किया मोटी जुई के सामने. जो मोटी जुई टीम, हमारे दीपक जी भोईर साहब सरपंच उस गांव के, वो भी आए हुए इस प्रतियोगिता को देखने के लिए. उनकी तरफ से ढेर सारी शुभकामनाएं इस प्रतियोगिता के लिए है और वो खुद ओनर है इस टीम के, उनके माध्यम से टीम पैक की गई है, उनके गांव की टीम है. तो सभी दर्शक मोटी जुई के, ऐसे कहा जाता है कि इस विभाग में अगर मोटी जुई टीम होगी ना तो उनके साथ दर्शकों की जो मात्रा होती है, काफी मात्रा में दर्शक आते हैं. वैसे दर्शकों से खचाखच भरा हुआ ये स्टेडियम, आप कहीं मत जाइए, देखते रहिए. आमदार सरपंच ट्रॉफी दो हज़ार पच्चीस की ये प्रतियोगिता, तीस रन का टारगेट रखा है इस बार मोटी जुई के सामने. ये टारगेट किस तरह से कंप्लीट किया जाएगा आने वाले वक्त में पता चलेगा. यहाँ पे ओपनिंग के दोनों बल्लेबाज मैदान की तरफ रुख करते हुए और गेंदबाज भी गेंदबाजी मार्ग के ऊपर तैयार है. स्ट्राइक में आपको बल्लेबाज देखने को मिलेंगे निनाद भोईर, ये आपको बल्लेबाजी करते हुए नजर आएंगे, जिनको पिछले मैच में मैन ऑफ the match का खिताब मिला था वो अंकेश कामोटकर भी उनके साथ जुड़ चुके हैं। अंकेश कामोटकर और निनाद भोईर ये जोड़ी मैदान के ऊपर उपलब्ध है। और अमोल पाटिल गेंदबाजी में अप, अपना यहाँ पे गेंदबाजी में का, कारनामा किस तरह से करेंगे आने वाले वक्त में पता चलेगा। यहाँ पे जानदार शानदार ये प्रतियोगिता, जिस प्रतियोगिता में शोनो शौकत है वो प्रतियोगिता आप सभी देखते हुए काफी बड़ा मुकाबला, काफी ये बड़ी बड़ी ये प्रतियोगिता आप देख सकते हो। पहली गेंद यहाँ पे अमोल पाटिल की होगी निनाद भोईर के लिए। स्ट्राइक में निनाद भोईर, नॉन स्ट्राइक में आपको अंकेश कामोटकर, मैन फ्रॉम मोठी जुई। पहली गेंद तेज तर्रार इस बार उठा के मारा, बम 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 भोले, चक्के के द्वार खोले, आया तनतनाता हुआ चक्का। पहली गेंद इस बार जमुना के पार बांसुरी बजाने के लिए धुन का आवाज आता हुआ चक्का चक्का और चक्का। काफी बेहतरीन। यहाँ पे हमारे दर्शक बोलते हुए कड़क, आज कड़क ही करने वाला है इसको मुकाबले को। मोटी जी हमारे दीपक जी भोईर की ये टीम यहाँ पे मैदान की तरफ रुख करती हुई तीस रन का टारगेट खड़ा किया है। यहाँ पे अमोल पाटिल पहले गेंद के ऊपर आसमान में तान दी, जमुना के पार बांसुरी बजाने के लिए छक्का। फिर से एक बार यहाँ पे लॉफ्टेड ड्राइव देखने को मिला, सामने की तरफ गेंद को मोड़ दिया, गेंद जाएगी यहाँ पे फील्डर के हाथ में। वन बाउंस टू बाउंस गेंद यहाँ पे जाती हुई तेज रफ्तार से, गोली की रफ्तार से गेंद पकड़ी गई है। दो रन यहां से इकट्ठा की जाएगी टीम के लिए। टोटल रन संख्या स्कोर बोर्ड के ऊपर आठ रन। व्यक्तिगत अच्छा योगदान देते हुए निनाद भोईर, स्टार खिलाड़ी मोठी जुई के, उनके साथ अंकेश कामोटकर, जिनको पिछले मैच में मैन ऑफ the match का खिताब मिला था, वो अंकेश कामोटकर इस बार साइड स्क्रीन के पास कोई तो दर्शक खड़े हुए, वहां से बाजू हो जाइए। उमंग भोईर आप ध्यान दीजिए, उमंग जी भोईर, दर्शक बाउंड्री के लाइन के अंदर है, जरा बाहर बैठो, थोड़ा सा कोऑपरेट करो। ये हमारी प्रतियोगिता, हमारे गांव की प्रतियोगिता है, आन बान शान ये प्रतियोगिता आप देखते हुए। आठ रन स्कोर बोर्ड के ऊपर बिना कोई विकेट के बाय। तेज तर्रार गेंद यहाँ पे लॉफ्टेड कवर ड्राइव देखने को मिला, गोली की रफ्तार से गेंदबाज ने दिया मौका और बल्लेबाज ने जड़ा चौका। यह आता हुआ मोटी जुई का जय जयकार करने वाला बेहतरीन चौका। टोटल रन संख्या स्कोर बोर्ड के ऊपर आपको देखने को मिलेगी इस बार बारह। ये बारह रन यहाँ पे निनाद भोईर के बल्ले से आते हुए तीन गेंदे बारह रन बना चुका है। तीस रन का टारगेट, पहले गेंद में बारह रन। अच्छी यहाँ पे पारी की शुरुआत की निनाद भोईर ने, पहली पारी की शुरुआत छक्के के बदौलत की, उसके बाद दो रन इकट्ठा किए, उसके बाद चार रन इकट्ठा किए। छह रन स्कोर बोर्ड के ऊपर बिना कोई विकेट के बाय। मोठी जुई की टीम अच्छा प्रदर्शन करते हुए, तारीफ करना चाहूंगा इस टीम की। फुल टॉस गेंद इस बार फुल टोल वसूल किया, फिर से एक बार गोली की रफ्तार से वन बाउंस गेंद जाएगी इस बार जमुना के पार बांसुरी बजाने के लिए, धुन से आवाज निकलती हुई चार रन चार रन चार रन।
यहाँ पे अतिशय पारी खेलते हुए बैकफुट पे डाला इस बार कोपर टीम को, जो कोली कोपर टीम इस बार दावेदारी पेश कर रही थी इस प्रतियोगिता में, उस कोली कोपर टीम को बैकफुट पे डाला निनाद भोईर ने। इस बार अतिरिक्त उछाल मिला, फिर से एक बार लॉन्ग ऑन दायरे में इस गेंद को ढकेल दिया, एक रन मुकम्मल किया, दूसरा रन इत्मीनान से साथ पूरे करते हुए दोनों खिलाड़ी। टोटल रन संख्या स्कोर बोर्ड के ऊपर अभी बढ़ते हुए आपको नजर आएंगे अठारह रन स्कोर बोर्ड के ऊपर। पहले गेंद के ऊपर छक्का, दूसरे गेंद के ऊपर दो रन और बैक टू बैक दो चौके, उसके बाद पांचवें गेंद के ऊपर दो रन इकट्ठा किए। अठारह रन यहाँ पे स्कोर बोर्ड के ऊपर, तीस रन की यहाँ से आवश्यकता थी, उसमें अठारह रन बन चुके हैं। इस बार बम बम भोले छक्के के द्वार के लिए बल्ले का पेस को गेंद चली पम पम पम, छक्का लगा तारा रम पम पम पम।
नक्कीच डीजे लावणं गरजेचं आहे. तत्पूर्वी पहा, अगदी सुपर पाचचे सामने असे होतील की ई गटातील टीमनं जास्त धावसंख्या उभारल्यात तर क्वार्टर फायनल च्या टीममधून ई ग्रुप पुढे जाताना पाहायला मिळाला आहे. तर यदा कदाचित पुढील सामन्यामध्ये जर हायेस्ट स्कोर मिळाला नाही, पुढील सामन्यामध्ये हायेस्ट स्कोर, तर ए वर्सेस बी आणि सी वर्सेस डी असे सामने खेळवले जातील, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. Over to Akshay sir.
इस बार मुकाबले में अभी शिकंजा कस लिया है निनाद भोईर में, क्या खा के आया पता नहीं, ठोकम ठोक छक्का लग रहा है.
नक्कीच तत्पूर्वी विनंती करतोय अमित ठाकूर जसकार, आपण मंचकावरून स्थानापन्न व्हायचं आहे. अमित ठाकूर जसकार.
इस बार उमंग जी भोईर, इस बार बल्लेबाज ने शिकंजा कस लिया है, बढ़िया बल्लेबाजी करते हुए. नहीं निनाद भोईर नाम ही काफी आज, काफी बढ़िया बल्लेबाजी करते हुए, जली को आग कहते बुझी को खाक कहते, और इस ओवर में लगभग देखा जाए तो चौबीस रन इकट्ठा करने वाले बल्लेबाज को इस बार मोटी जी का निनाद भोईर करते.
नाद निनाद नाद निनाद.
बजाओ ताली. अरे बाप रे बाप, ये तो आसमानी तूफानी छक्का देखने को मिला. गेंद गई हवाई यात्रा के ऊपर, यहाँ पे गेंदबाज का निकाला तेल, आता हुआ ये थनथनाता हुआ छक्का.
नक्कीच पहा, इथून थांबवायची आहे गाडी, सिरीजची बाईक थोडी थांबवायची आहे.
मॅच फिनिश.
सिरीजच्या बाईकवर आयोजक करतो का तुम्ही बसा आणि प्रेक्षकांची बाईट घ्या. चला सिरीजची बाईक जाऊ द्या आतमध्ये, अगदी टेस्ट ड्रायव्हिंग घेत्या सिरीजची बाईक कशा पद्धतीने कंडिशनमध्ये आहे की नाही ते पाहतायत, म्हणजे ज्याला मिळेल तो खुश राहील. पाहूया, आनंद घेतायत इथून मात्र आयोजक सिरीजच्या बाईकचा. तत्पूर्वी सुपर फाय मधील जाणाऱ्या टीमनं पुढील एक तासामध्ये रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे, याची नोंद घ्यायची आहे.
त्यात आपण पाहतोय सहा सात चेंडूमध्ये इथे मात्र टाय टाय फिश केली, प्रतिस्पर्धी संघाची हवाच काढून घेतली. असे जर सामने झाले तर मला वाटते प्रेक्षकांना लवकर घरी जायला मिळेल, सर्वांना देखील घरी जायला मिळेल आणि प्रेक्षणीय सामने देखील होतील. अप्रतिम दर्जेदार क्वालिटीचे आपण सामने पाहिले. पुढचा सामना लगेच तयार राहायचा आहे, आपण लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. पंच आपण देखील मैदानाचा ताबा घ्या. चला पुढचा संघ आपण लगेच मैदानाच्या दिशेने चला. मानाची अभिमानाची सन्मानाची स्पर्धा आज प्रेक्षक वर्ग मात्र तुडुंब भरून आपण इथे मैदानावर पाहतोय. अगदी आपण पाहतोय सर्व मोठी जुईचा मात्र इथे ताफा मात्र आज या नवीन सेबे नगरीमध्ये इथे पाहायला मिळतोय. एक उरण तालुक्यातील मोठी जुई संघ म्हटला ना की प्रचंड पाठीराखा असलेले हे खेळाडू आहेत. ग्रामीण क्रिकेट म्हटलं ना की इथं मात्र टाळ्या कमी आणि शिव्या जास्त असं पाहायला मिळतात, पण तेच प्रेक्षक मात्र डोक्यावर घेऊन नाचायला कमी पडत नाही. निनाद भोईर, चला आपण मॅन ऑफ the match साठी या. Please come on stage and collect your man of the match.